आणि गेल्याच्या नंतर आत्ताच दादांनी सांगितलं की सोलापूरच्या धनगर समाजाकडून आणि धाराशिवमध्ये पण अशाच प्रकारचे उपोषण असेल ते करण्यात येईल. निश्चितपणे त्याही वेळेस एक युवा सेनेचा पदाधिकारी म्हणून असेल किंवा या एक सरकारचा घटक म्हणून असेल, आपली जी काय बाजू असेल ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, यांना आम्ही पोचू. आत्ताच मी बसल्या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना फोन करायचा प्रयत्न केला, पण ते आपण सर्वांना माहिती असेल की ते त्यांच्या अधिवेशनामध्ये आहेत, त्याच्यामुळं काही कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. पण त्यांना मी त्यांच्या व्हॉट्सअपला आपल्या जे काय मागण्या आहेत, प्रमुख जे काय मागण्या आहेत त्या मागण्यांचं निवेदन त्या ठिकाणी त्यांना पाठवलेलं आहे. निश्चितपणे सरकार हे आपल्यासोबत आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा असेल किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा असेल, या दोन्ही जणांना, या दोघांनाही आपल्या मागण्यांचं जे काही असेल ते निश्चितपणे पोहोचण्याचं काम मी माझ्या माध्यमातून करेन. राहिला आपल्या उपोषणाचा विषय असेल, दादांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही समाज बांधव म्हणून आम्ही काम करतो. निश्चितपणे यापुढे देखील जिथं जिथं धनगर समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल, पक्षाचे जोडे बाजूला ठेवून समाजासाठी आम्ही निश्चितपणे सर्वजण सोबत येऊ. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र.
इकडे आहे. दोन शब्द बोला फक्त. ओबीसी बहुजन पार्टी तालुका अध्यक्षाच्या वतीनं इकडे या. थोडं उभा राहा.
आज लातूरमध्ये होत असलेल्या.